आजच्या पाठाचे नाव आहे माया. 7-8 वर्षांची झिनी आज पहाटे उठली नाही. तिला बरे नव्हते. एरवी ती पहाटेच उठायची. गोळा केलेल्या काटक्या पेटवायची. मातीच्या वाडग्यात 3-4 कप पाणी ठेवायची आणि बकरीचे दूध काढायला जायची. अंगणात एक बसकट काटेरी झुडूप होते. त्याच्या बुंध्याला नारळाच्या दोरीने शेळी बांधलेली असायची आणि तिच्या शेजारीच एक गोजीरवाणे पिल्लू असायचे. त्या पिल्लाला आई नव्हती. ही शेळी त्या पिल्लाला पाजायची, चाटायची, बरोबर चरायला न्यायची. तेही सारखे सारखे तिच्या पायापायात घुटमळायचे. त्याच्या आईनेही केले नसते एवढे प्रेम ती शेळी करायची त्या पिल्लावर. म्हणतात ना, माय मरो पण मावशी जगो. झिनीचा त्या पिलावर खूप जीव होता. ती त्याला खांद्यावर घ्यायची, मांडीवर झोपवायची. रोज ढोरे चरायला नेली की त्या पिल्लामागेच असायची. पिल्लाला ती पिठी म्हणायची. भाकरीच्या पिठासारखी पांढरी आणि गोंडस होती ती. पिठी एखाद्या दिवशी दूध प्यायची नाही, बसूनच राहायची. नुसती कोठेतरी पाहत, उगीचच तोंडात नसलेला चारा चावत. मग झिनी म्हणायची, आईची आठवण झाली असेल. झिनीला तरी कुठे होती आई? पण तिचा बाप गेनू तिला खूप लाडाने वागवायचा. तिला आईची आठवणच होऊ द्यायचा नाही. झिनी आणि पिठी अगदी एकजीव होत्या जणू. पिठी दूध प्याली नाही तर झिनी ही भाकरी खायची नाही. आज झिनीला बरे नव्हते. ती पहाट झाली तरी बाहेर आली नाही. पिठीच्या पाठीवरून तिचा हात फिरला नाही. पिठी दूध प्यालीच नाही. मधूनच दबक्या आवाजात ब्या ब्या करायची. झिनीने मग पडल्या पडल्या झोपडीतूनच पिठीला आवाज दिला आणि पिठी उड्या मारीत झोपडीत आली. झोपलेल्या झिनीच्या तोंडाला तिने तोंड लावले आणि क्षणभर ती झिनीकडे पाहत राहिली. बाजूला एका फाटक्या सुपात तरोट्याची भाजी पडलेली होती. त्यातली काही कोवळी कोवळी पाने झिनीने हात लांब करून उचलली आणि पिठीला खाऊ घातली. पिठीने ती भरभर जबड्यात भरून घेतली. झिनीला खूप आनंद झाला. पिठी देखील तुडूक तुडूक उड्या मारीत झोपडीभर फिरली आणि पुन्हा झिनीजवळ येऊन उभी राहिली. झिनीचा आखूड मळकट झगा तिने तोंडात धरून ओढला. झिनीने तो हळूच सोडून घेतला. आधीच फाटला होता तो कुठे कुठे. तेवढ्यात बापाने झिनीला हाक मारली. झिनी उठली. बाहेर जाऊन मातीत गाडलेल्या रांजणातले पाणी तिने एका टीन पाटाने बाहेर काढले. चूळ भरली. तोंडावरून हात फिरवला. पिठी ते सगळे निहाळत होती. मध्येच झिनीच्या पायात जाऊन उभी राहत होती. आज झिनीच्या बापानेच ढोरे चरायला नेली. ती शेळी आणि पिठीही चरायला गेल्या. झिनी झोपडीबाहेरच उभी होती. शेळीच्या पाठोपाठ जाणाऱ्या पिठीकडे पाहत होती. समोरच पहाडांची रांग होती. जांभळाची, चिंचेची आणि आंब्याची काही झाडे होती. बाकी सगळे सागवानी जंगल. जंगल होते मात्र खूप दाट. पहाडावर ढोरांच्या फिरण्याने कितीतरी पायवाटा पडलेल्या होत्या. वळत वळत जाणाऱ्या, कुठेतरी एकदम गडप होणाऱ्या. आज वारा नव्हता. कुठे कुठे ढग दिसत होते.
झिनीचा बाप ढोरे घेऊन निघाला. मध्येच शिवराळ आवाज काढीत इकडे तिकडे भरकटणाऱ्या ढोरांना तो रस्त्यावर हाकी. जंगलात जाणारी वाट वळत वळत गेली. आता ढोरे, पिठी आणि झिनीचा बाप दिसेनासे झाले. मग झिनी झोपडीत गेली. चुलीत काड्या घातल्या. गाडग्यातले पीठ कोपरात काढून भिजवले. भाकरी हातावर थापली आणि तव्यावर टाकली. अंगणात एक गोटा मातीत बसवला होता. त्याच्यावर तिने वाळलेल्या लाल मिरच्या पाणी घालून वाटल्या. तिखटाचा गोळा भाकरीवर ठेवला आणि एका पालवात भाकरी बांधली. तेवढ्यात महादू काका आलाच. झिने, तुझ्या बापासाठी भाकरी बांधली का व? झिनीने भाकरी समोर केली. महादू भाकरी घेऊन निघून गेला. झिनीला आता काय करावे ते सुचेना. पिठी चरायला गेलेली. तिला करमेना. ती संध्याकाळकडे डोळे लावून बसली होती. पहाडात दिवस लवकर बुडतो. ती पिठी गेल्याच्या वाटेकडे आता दूरदूर पाहत होती. ढोरे दिसली. तिचा बापही दिसला. तिला खूप हुरूप आला. छोटीशी पिठी कुठून दिसणार दुरून? पण छे, ती जवळूनही दिसली नाही. सगळी ढोरे आपापल्या वाटेने पांगली. शेळी देखील झुडपाशी येऊन उभी राहिली. गवती छपरावर काठी टाकून गेनू झिनीजवळ आला. पण पिठी कुठे? झिनी कावरीबावरी झाली. पिठी कुठे? तिने बापाला विचारले. आज कुठंतरी भटकली ती. दिवस कलला तेव्हा तिले खूप धुंडलं म्या, पण दिसलीच नाही. बापाने सहज सांगितले. पण झिनीने लगेच गळा काढला. वाघानं खाल्ली असन का? तिने बापाला जोरात प्रश्न केला आणि जंगलात जाणाऱ्या त्या वाटेकडे धावत सुटली. बाप गोंधळला. झिनीचे पिठेवरचे प्रेम त्याला ठाऊक होते. तो झिनीमागे धावला. इवल्याशा झिनीला पकडून त्याने कडेवर घेतले. आता अंधारात कशी दिसन पिठी? उद्या पहाटेसच जाईन मी तिले शोधायले. झिनीने रडून रडून आकांत केला. बापाने खूप खूप समजावले, पण उपयोग झाला नाही. झिनी जेवली नाही. रडून रडून थकली आणि केव्हा तरी तिचा डोळा लागला. झिनीचा बाप पहाटेसच उठला. जंगलात गेला. पिठीला दऱ्याखोऱ्यात शोधू लागला. फिरता फिरता सूर्य डोक्यावर आला. घामाने गेनू डबडबून निघाला, पण पिठी कुठे दिसेना. आज भाकरही नव्हती. तो थकून गेला. एका दरीच्या उंच टोकावर मोहाच्या झाडाखाली टेकला आणि पुढे दरीत पाहतो तर काय, पिठी उभी होती एका दगडावर. झिनीच्या बापाला खूप आनंद झाला. तो धावत अर्धी दरी उतरला, पण एकदम थबकला. पिठी समोरच्या दाट झुडपाआड वाघीण उभी होती. ती पिठीकडेच पाहत होती. तिचे क्रूर डोळे पाहून झिनीचा बाप जागीच थिजला. पिठी खालच्या आवाजात ब्या ब्या करीत पुढे सरत होती. वाघिणीच्या ती अगदी जवळ गेली. वाघिणीने घशातल्या घशात गुर्र गुर्र आवाज केला. पिठीने आपले तोंड उंचावून वाघिणीच्या तोंडाला लावले आणि एकदा नव्हे तर दोनदा, तीनदा. मग वाघीण जरा जोरानेच गुरगुरली आणि झिनीच्या बापाने एकदम डोळे मिटले.
संपले पिठीचे आयुष्य. डोळ्यापुढे झिनी दिसली. पिठीसाठी आक्रोश करणारी झिनी. आज इलाज नव्हता. क्षणार्धात त्याने डोळे उघडले आणि पाहतो तर काय, वाघीण तिथे नव्हती. त्याने दूरवर इकडे तिकडे पाहिले. वाघीण कुठेच दिसत नव्हती. पिठी मात्र वाघीण उभी होती त्या दिशेला पाहत दबक्या आवाजात ब्याब्या करीत होती. झिनीचा बाप धावतच दरी उतरला. निरागस पिठीला त्याने एकदम कवेत घेतले. छातीशी घट्ट धरले. छातीशी झिनीच होती जणू, झिनीच. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.